चाल ग शिला.
हॅलो हॅलो, आवाज बडा भाई. हो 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 आ हो हो आ हो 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 आ आ क्या बात है. शाहीर निशानजी सुखदेवे, वारे वा, शंकराचार्य गुरु आणि शिष्य कोणता मंडन मिश्र आणि वस्तू कोणती नक्ष. आ? मोक्ष नाही, नक्ष होय, नक्ष. कोणता नक्ष होय तर वारे वा, कोणत्या पुस्तकात लिहिली आहो तुमच्या? आणि मी काय बोलले शाहीर निशाणी सुखदेवे, माझा प्रश्न हा खोटा नाही, माझा प्रश्न हा थोटा नाही, माझा प्रश्न आलतू फालतू नाही, माझा प्रश्न पुस्तकामधला आहे, इतिहासाचा माझा प्रश्न आहे. हाच हाच होय का इतिहास?
हा,
आ? पुन्हा म्हणता बाई निशाणा हम चुकने नहीं देंगे, पुन्हा राहिली आज तुम्हें पलटा के छोड़ेंगे.
ऐसा.
हे असंच हा शंकराचार्य हा नक्षावर पलटाल का तुम्ही?
हा हा.
वारे वा, एक फुक मारी तर पुरा वक पाटील खेळाडू तुम्ही ना. जान पा लागते मला आपली केवढी आहे तर नाही का? म्हणून म्हणायचं आहे शाहीर साहेब म्हणते आज तुम्हें पलटा के रहूंगी. ओय, नाव तूफान में चलाना कोई मजाक का खेल नहीं, नाव तूफान में चलाना कोई मजाक का खेल नहीं, और दिया आंधी में जलाना कोई मजाक का खेल नहीं.
नहीं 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 नहीं.
एक तरफ तुम हो शाहीर निशान जी सुखदेव और एक तरफ है सुरमा, एक तरफ तुम हो शाहीर निशान जी और एक तरफ है सुरमा, और हमारे नीले निशान के शायर को हिलाना कोई मजाक का खेल नहीं, कोई मजाक का खेल नहीं, कोई मजाक का खेल नहीं. पलटवाच्या गोष्टी करता तुमच्याकडे ज्ञान आहे तर मी का ज्ञान ज्ञान आहे बिना ज्ञानानं आली का इथं?
नाही नाही नाही
आ? ज्ञानाची करीन मी शायरी फोकणाऱ्या झोडत नाही.
नाही
शायर साहबाचं म्हणणं आहे कसम शायरी की सर अपने झुकना नहीं दूंगा तो मेरे भी मुझे मुझे भी मेरी शायरी की कसम है, मैं भी अपनी सामने अपनी जगह छोड़ूंगी नहीं और अपना नाम कमा के ही जाऊंगी. आणि म्हणून मला म्हणायचं आहे ज्ञानाची करीन मी शायरी फोकणाऱ्या झोडत नाही, ज्ञानाची करीन मी शायरी फोकणाऱ्या झोडत नाही.
नाही नाही
आणि शांतीनं बोलते ही सुरमा पुढ्या कधी
नाही.
आणि तुम्ही करता.
शायरी तुम्ही करता शायरी तर मी काय भाड झोकत नाही.
असं
आता म्हणाल बाई मला भाड झोकायला सांगते का? भाड झोकणे म्हणजे आमचे खांडेकर साहेब म्हणतात माशा मारणे. खांडेकर साहेब म्हणतात नाही का? त्याचा उद्देश वाईट नाही आहे, काढलं तर वाईट उद्देश निघत नाही निघत, पण आम्ही जे बोलू माझे मायबापू त्याचा अर्थ करून दाखवू. भाड झोकणे म्हणजे माशा मारणे.
हो हो.
तर तुम्ही जेव्हा शायरी करायला आल्या तुम्ही का माशा मारायला का इथं?
नाही नाही नाही.
मले पलटाच्या गोष्टी करता. तुम्हारे उड़ाने से मैं उड़ नहीं सकूंगी, तुम्हारे उड़ाने से मैं उड़ नहीं सकूंगी, तुम्हारे उड़ाने से मैं उड़, उड़ तुम्हारे उड़ाने से मैं उड़ती नहीं, और मेरे मोटर के आगे तुम्हारी बंडी चलती नहीं.
नहीं.
नाम है मेरा सुरमा और कानपा है मेरी बस्ती, नाम है मेरा सुरमा और कानपा है मेरी बस्ती.
क्या बात है. हाँ.
आई हूँ ये सोने गांव में, आई हूँ ये सोने गांव में, तो देखूंगी तुम्हारी कितनी हस्ती, तुम्हारी कितनी हस्ती, तुम्हारी कितनी हस्ती. हाँ, नो चॅलेंज नो मचमच नो कचकच शाहीर साहब. हा, चित्रगुप्त म्हटलं त्याच्याकडे लक्ष होती का तुमची? त्याच्याकडे लक्ष नव्हती, फक्त एकच पकडला दादासाहेब गायकवाड. पण शाहीर साहेब तुम्ही म्हणता, पण मी तुम्हाला काय बोलले, तुम्ही मला चितेसाठी, तर शाहीर साहेब ते चितेसाठी रडले. तुम्ही गाडगे बाबाचं एवढं भाषण सांगितलं, गाडगे बाबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेल्यानंतर चौदा दिवस त्यांनी काहीच खाल्लं पिल्लं नाही आणि चौद्या दिवशी गाडगे बाबा मरण पावले.
नाही.
हे गोष्ट सत्य आहे, हे गोष्ट मी मान्य करतो. पण बाबासाहेबांच्या चितेसाठी गाडगे बाबा रडले नाही, तर बाबासाहेबांच्या कर्तव्यासाठी गाडगे बाबा रडले. बाबासाहेबांच्या कर्तव्यासाठी बाबासाहेब रडले की एवढा मोठा हिरा गेला रे, आमची काय दशा, आमची दशा काय होणार आहे. आणि या त्रासात म्हणजे या निवडत्या बाबासाहेबांच्या सदम्यामुळं बाई गौतम गाडगे बाबांनी आपलं अन्न पाणी सोडलं आणि चौथ्या दिवशी आपला प्राण गमावला. पण दादासाहेब गायकवाडांनी म्हटलं की मला जर मी चंदनाचं झाड हा झालो असतो, अरे रे अरे रे, जर मी चंदनाचं झाड झालो असतो तर या चितेवर माझ्या ह्या चितेवर माझे बाबासाहेब झाले म्हणजे राहिले असते, झोपले असते. माझ्या चितेवर म्हणजे कोणावर झाड जर चंदनाचं झाड झालं असतं तर तेही चंदनाचं झाड त्या चितेला कामात आलं असतं. आणि म्हणून ते दादासाहेब गायकवाड म्हणाले की अरे रे, मी जर चंदनाचं झाड झालो असतो तर बाबासाहेबाच्या कामी आलो असतो, त्या चितेवर त्या चितेवर माझे बाबासाहेब झोपले असते.
वा.
समजलं काय? आणि त्या कामात मी आलो असतो रे, माझं जीवन काय अर्थ नाही. हा, असं त्यांचं म्हणणं होतं. काय साहेब तुम्ही काय ऐकता हो शाहीर साहेब? तरी म्हणता पलटाके सोडून सोडून का? मी तुम्ही विचार सांगाय नाही पौराणिक होय का इतिहासातलं होतं का, असं सांगायला पाहिजे होतं. जसं आम्ही क्लिअर कर सांगतो आणि मग म्हणायला पाहिजे होतं पलटवाच्या गोष्टी. हा, पण मी पलटत नाही, बाई मोठी ताकदवर आहो मी. हा, मी सलटवतो चांगली, समज पलटवत नाही. आणि म्हणून म्हणायचं आहे की बगैर कुछ करने से आदमी अजीब नहीं होता, बगैर कुछ करने से आदमी अजीब नहीं होता, और विचारों से अगर बच्चा होता, यतीम नहीं होता.
नहीं नहीं. नहीं. नहीं होता.
शा, शायरी ये जनजागृति की मशाल है, शायरी ये जनजागृति की मशाल है.
वा
अपने मुंह से बड़ाई मारने से शायरी का काम नहीं होता, शायरी का काम नहीं होता, शायरी का काम नहीं होता. आणि म्हणून माझं गाणं काय म्हणते, तुम्हाला इतिहास विचारला मी, इतिहास हा असाच होय का? कोणता? शंकराचार्य आणि मंडन मिश्र न मोक्ष, कोणत्या पुस्तकामध्ये नक्ष?
अरस
वा रे वा. आणि म्हणून काय म्हणायचं आहे हो, अरे इतिहासाची ज्ञानिवंत माहिती आहे का? इतिहासाची ज्ञानिवंत माहिती आहे का? आणि गाभाऱ्यात मूर्ती असे बाहेर पादुका अर्ध्यामध्ये लांबला. हो अर्ध्यामध्ये लांबला. अ शाहीर साहेब, अर्ध्यामध्ये लांबला. तुम्हा घंटा समजते का? अर्ध्यामध्ये लांबला. तुम्हा घंटा समजते का? हो हो, इतिहासाचे ज्ञानिवंत. थोडा आवाज वाढवा भाऊ, ढोलकचा थोडा कमी करा, थोडं माझं वाढवा. हॅलो. हो हो, इतिहासाचे ज्ञानिवंत माहिती आहे का? गाभाऱ्यात मूर्ती असे बाहेर पादुका अर्ध्यामध्ये लांबला. हो हो, हो, अर्ध्यामध्ये लांबला, अर्ध्यामध्ये लांबला. तुम्हा घंटा समजते का? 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 हो, इतिहासाची ज्ञानिवंत माहिती आहे का?
वा वा
आणि गाभाऱ्यात मूर्ती असे बाहेर पादुका अर्ध्यामध्ये लांबला.
वाई असं
तुम्हा घंटा समजते का? शाहीर साहेब, जेव्हा तुम्ही घंटे सांगितलं तर घंटा कोणता सांगितला? एक घंटा सांगितल्या, पण माझा तो घंटा नाही आहे.
हम्म नाही नाही
आणि माझ्या घंट्याचा वाईट उद्देश नाही आहे. मी जो घंटा गायलाय तो घंटा आहे मंदिरातला घंटा. शाहीर साहेब, मंदिरातला घंटा यासाठी की तुम्ही आताही बा माझ्या मायमाला बसले माझ्या प्रेक्षक मायबापांनो, तुम्ही आताही मंदिरामध्ये पूजा करायला जाता. इतिहास सांगतो बा, तुम्ही आताही मंदिरामध्ये पूजा करायला जाता, मंदिरातला घंटा कुठे राहते?
अर्ध्यात राहते ना मंदिराच्या, म्हणजे एकदम असं देवाजवळ राहत नाही आणि इकडं पायरीकडे राहत नाही, तो राहते एकदम मधोमध अर्ध्यात राहते लटकवलेला बिलकुल. आणि तो घंटा मला सांगायचा आहे शाहीर साहेब. आणि समजा का त्या घंट्याचं रहस्य एवढं मोठं आहे आणि खरे जर बुद्धिवान असाल तर ह्या घंट्याचं रहस्य सांगा. त्या अर्ध्यामध्ये तो घंटा आहे ना, त्या घंट्याचं रहस्य सांगून पाहिजे काय आहे ते, समजलं का? म्हणून म्हणलं की अर्ध्यामध्ये लांब लांब तुम्हाला घंटा समजते का? त्या घंट्याचा पूर्व इतिहास खूप मोठा आहे भाऊ. हा, घंट्याचा मोठा इतिहास खूप मोठा आहे. म्हणून तरी म्हणते बाई जरा गरम होशील तर मजा येईल.
असं.
मी गरमच राहतो बघा, मी थंडी नाही हो.
हा.
हो, शायरीमध्ये मी गरमच असते, समजलं काय? थंडी होऊन काम मी करत नाही. हा, आणि मला कोणी पलटावले एवढी कोणामध्ये हिंमत नाही.
नाही नाही.
मी थंड पाडतो लोकांनी, समजलं काय? आणि म्हणून म्हणायचं आहे की मला ऐसे आया कितने और ऐसे गए कितने.
क्या बात है.
बाई म्हणजे तुला पलटवल्याशिवाय सोडणार नाही.
वय.
ऐसे आया कितने और ऐसे गए कितने.
हा.
ओए निशान जी, ऐसे आया कितने और ऐसे गए कितने. ऐसे आंधी तूफान को है रोका, और तुम क्या चीज हो शाहिर साहब, तुम क्या चीज हो, तुम्हारे जैसे कितने को मैंने उखाड़ के फेंका, उखाड़ के फेंका, उखाड़ के फेंका.
रोका.
ओए निशान जी सुखदेवे, आ समजते का तुले? सुरमा म्हणते तुम्हाला. हा, समजलं का? सुरमा म्हणतेच म्हणलं मला. नो कचकच नो मचमच नो झिक झिक. ए पुष्पा का राज नहीं है, सुरमा का राज है.
हाय.
अरे झुकाती है मगर झुकती नहीं साला.
बाय बाय.
हाँ मेरी जान, मी कचकचू देत नाही ना मचमच करू देत नाही अजिबात, समजलं का?
हा मेरी जान.
आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे का? क्या बात है. ओ पूर्वीचा काळ मनुवाद हुकुमशाही, पूर्वीचा काळ मनुवाद हुकुमशाही, भटा ब्राह्मणाचा धंदा तो कसाई. काकाजी इथे सगळे तुम्ही चांगले जाणकार लोक बसलेले आहे, मंडळातले आयोजक संयोजक. पूर्वीचा काळ मनुवाद हुकुमशाही, भटा ब्राह्मणाचा धंदा तो कसाई.
अरे वा.
माझ्या मायमावलांनो, पूर्वीच्या काळामध्ये आम्हाला मुभा नव्हती, या ठिकाणी आमची बसण्याची लायकी नव्हती. आम्हाला या बायांना मनुस्मृतीमध्ये लिहिलं होतं, ढोल शूद्र पशु नारी सब ताड़न के अधिकारी. ढोल, शूद्र, पशु, गवार, नारी सब ताड़न के अधिकारी.
हा.
आम्हा स्त्रियांना जगण्याचा अधिकार नव्हता.
नाही नाही.
आम्हा स्त्रियांना गुरख्यामध्येच राहावं लागलं असतं.
हो.
आम्हा स्त्रियांना पायाखालची चप्पल म्हणून राहावे लागले असते. पण त्या मनुस्मृतीमध्ये त्या मनुने लिहून ठेवलं की ढोल, शूद्र, पशु, गवार, नारी सब ताड़न के अधिकारी.
बरोबर आहे.
आम्हा बायांना फक्त एकच अधिकार होता. कोणता?
कोणता?
ह्या बाया म्हणजे पोरं पैदा करण्याची मशीन.
ओके मा.
जशी आता वॉशिंग मशीन आहे ना कपडे धुवाची, तशी पहिल्याच्या काळामध्ये आम्हा बायांना इच्छित होती फक्त पोरं पैदा करण्याची मशीन.
हा.
हे असे आमचे हे पाखंडीचे मनुवादी लोक आम्हा स्त्रियांना समजायचे. आम्हाला शूद्र म्हणजे आपल्या ब्राह्मण जे लोक होते मनुवादी लोक, ते आपल्या बायकांना उच्च समजायचे आणि आम्हा लोकांना शूद्र समजायचे. आम्हाला फक्त उपभोगण्याची वस्तू समजायचे. अरे जेव्हा आमचं लग्न व्हायचं, जेव्हा त्या काळामध्ये पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा आम्हा नवीन नवरी जेव्हा जायची तर रस्त्यामध्ये त्या मुलीला आडवे व्हायचे, आडवे मंदिराच्या समोर.
हा.
पहा, मी तुम्हाला जो मंदिरातला घंटा सांगताय ना त्याचं खूप मोठं रहस्य आहे. मंदिराच्या समोर ते मनुवादी ते ब्राह्मण लोक उभे राहायचे. आम्हा स्त्रियांना शुद्धीकरण म्हणून नवीन नवरी पहिले त्या ब्राह्मणाच्या घरी जायची, तो तीन दिवस त्या मुलीचा उपभोग करायचा आणि चौथ्या दिवशी तिला तिच्या नवऱ्याच्या घरी पाठवायचा.
असं.
चौथ्या दिवशी तिला तिच्या नवऱ्याच्या घरी पाठवायचा. हे पाखंडवाद सुरू होता आधीच्या काळामध्ये, समजलं काय?
अरे बापरे. हम्म.
आ? आणि ते सोड म्हणजे ही ही कंडिशन होती आम्हा बायांची. ते सोडा हो, अहो आठ वर्षाची मुलगी अशी पहा आताच्या काळामध्ये पहा, मंदिरामध्ये बलात्कार झाला. त्या आठ वर्षाच्या मुलीवर पाच लोकांनी बलात्कार केला. त्या पाच तिच्या तोंडामध्ये बोळे टाकायचे, रोज तिच्यावर बलात्कार करायचे, रोज तिला इंजेक्शन द्यायचं. भगवंताच्या मंदिरामध्ये त्या पोरीवर आठ वर्षाची एवढीशी पोट्टी काय समजते होईला, काय समजते? त्या तेवढीशा मुलीवर जेव्हा बलात्कार झाला भगवंत आडवा नाही आला. हा काहून तर हे मनुवादी लोक जेव्हा ते बलात्कार करायचे त्याचे ते हेरेफारे बाहेर राहायचे. ते घंटा वाजवला का त्या घंट्याच्या आतमध्ये मागच्या बाजूला लोक राहायचे बलात्कार करणारे, ते सतर्क व्हायचे, ते सतर्क व्हायचे घंट्यामुळे. आपल्या घंटा वाजला कोणतरी येत आहे आपल्याकडं, आपल्याला सतर्क व्हायला पाहिजे. त्या बिचारीच्या तोंडामध्ये बोडे भरून ठेवायचे हो, डोळे बोडे भरून ठेवायचे कापडाचे, तिला इंजेक्शन द्यायचे आणि तिला बेहोश करून ठेवायचे. लोक पूजेला आले म्हणजे सांगा काय परिस्थिती होती हो आधीच्या काळामध्ये.
अरे अरे अरे.
तळघरामध्ये असंच व्हायचं माझे मायबाप हो. आणि म्हणून म्हटलं शाहीर साहेब तुम्हाला अपशब्द काढणार नाही, ते घंट्याचं रहस्य काय होतं. पण ही पुण्याई माझ्या बाबासाहेबाची, ही पुण्याई माझ्या बाबासाहेबाची की महाडच्या चवदार तळ्यावर महाडच्या पायथ्याशी माझ्या बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, मनुस्मृतीचा ग्रंथ ग्रंथ जाळला, मनुस्मृतीचा ग्रंथ जाळला आणि आम्हा स्त्रियांना माना सन्मानाचा जीवन जगण्याचा अधिकार दिला. ते माझे बाबासाहेब होते. म्हणायचं होतं अरे पैदा ना होता मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता, पैदा ना होता मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता, बेरंग रहती है जमी और आसमां का रंग नीला ना होता.
नाही नाही. नाही. ना
ये भारत देश तो कब का कंगाल हो जाता यारो, ये भारत देश तो कब का कंगाल हो जाता यारो.
क्या बात है.
इस देश को संविधान देने वाला मेरे भीम जैसा हीरा ना मिला होता, मेरे भीम जैसा हीरा ना मिला होता. माझ्या बाबासाहेबांनी मनु मनुस्मृतीचा ग्रंथ ग्रंथ जाणला, आम्हा स्त्रियांना आम्हाला मानसन्मानाचं जीवन जगायला दिलं. माझे मायबाप हो, तो घंटा आम्हा स्त्रियांचं काय जीवन होतं आ? आणि म्हणून मला म्हणायचं आहे, आणि म्हणून मला म्हणायचं आहे, पूर्वीचा काळ मनुवाद हुकुमशाही, पूर्वीचा काळ मनुवाद हुकुमशाही, भटा ब्राह्मणाचा धंदा तो कसाई, शास्त्र पुराणाचा झगडा माहिती आहे का? गाभाऱ्यात मूर्ती असे बाहेर पादुका अर्ध्यामध्ये लांबला, हो हो हो, अर्ध्यामध्ये लांबला. शास्त्र पुराणाचा झगडा माहिती आहे का?
हा.
अर्ध्यामध्ये लांब लांब. शास्त्र पुराण म्हणजे पा तोही झगडा आहे, शास्त्राचा झगडा आहे ना पुराणाचा झगडा आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, सहा शास्त्र चार वेद अठरा पुराण आहेत.
हो. आहे.
सहा शास्त्र चार वेद अठरा पुराण आहे. आणि या पुराणा पुराणामध्ये झगडा आहे, शास्त्र शास्त्रामध्ये झगडा आहे, रामायणामध्ये रामायणामध्ये झगडा आहे. कोणी म्हणते गण पार्वतीचा आणि कोणी म्हणते ग कोणी म्हणते गण ब्रह्माचा. सांगा, गणपती कोणी म्हणते पार्वतीचा गणेश ना कोणी म्हणते ब्रह्माचा गणेश, कोणी म्हणते मळाचा गणेश. हे असे झगडे आहेत. आणि म्हणून म्हणायचं आहे शास्त्र पुराणाचा झगडा. एक गोष्ट सांगतो माझ्या मायमाऊलींना, उदाहरण चांगलं देईन, खरं सांगतो मी. पाथर्डीचा आहे, पाथर्डी नागपूर जवळ पाथर पाथर्डी म्हणून एक गाव आहे. त्या पाथर्डीमध्ये एक गुंडा राहायचा, गुंडा. तेव्हाच्या काळातली आत्ताचे पहा उदाहरण आहे का आत्ताची गोष्ट. पाथर्डीमध्ये एक गुंडा राहायचा, गुंडा. तो गुंडा पहिल्याच्या काळासारखा आता वागायला पाहिजे. ठाकरे भाऊ पहिल्याच्या काळामध्ये आता वागायला पाहिजे. पाथर्डी जवळ एक गाव आहे, नाही नागपूर जवळ पाथर्डी म्हणून गाव आहे, माहिती आहे तुम्हाला आहे का? हा, तिथे एक गुंडा. तो गुंडा काय करायचा, नवीन नवरी आली त्या गावामध्ये का पहिलं तिला आपल्या घरी बोलवायचा.
ओके my.
आणि गावातले लोक पाठवतही, कारण त्याची भीतीच तेवढी होती, दरारा तेवढा होता. गावातले लोक पाठवायचे पाठवायचे तो तिला पहिलं सगळ्यात पहिलं तो तिचा उपयोग करायचा आणि नंतर तिच्या नवऱ्याच्या घरी पाठवायचा. पण माझ्यासारखी एखादी खंबीर बाई त्या पोट्टीला माहीत झालं का म्हणे या गावात असा फलाना फलाना व्यक्ती आहे आणि लग्न झाल्याबरोबर त्या माणसाच्या घरी पहिलं आपलं शरीर द्यावं लागते त्या माणसाला.
हा. असं.
पण ती बाई, ती मुलगी एवढी मुजोर होती आ की ते युक्तिबाज मुलगी होती. ती मुलीनं जबरदस्ती त्या गावामध्ये लग्न केलं, माहीत असताना लग्न केलं.
ओके my.
लग्न केलं ते मुलगी जेव्हा त्याच्या गावात गेली, पहिलं त्या माणसाच्या घरी नेऊन त्या पोरीला सोडलं. जेव्हा सोडलं तेव्हा हे मुलगी सहकुशीने गेली आणि त्याला म्हणते, का हो तुम्ही मला बोलवलं म्हणते माझ्या शरीर तुमच्या शरीर सुखासाठी म्हणते, ठीक आहे म्हणते मी तयार आहे, मी आली तुमच्या समोर, पण म्हणते तुम्ही जेव्हा असं शरीर सुख माझ्यासोबत कराल तर तुमचे कपडे खराब नाही होतील का?
हा. हो बरोबर आहे.
पा युक्तिवाद पाहिजे, तुमचे म्हणते कपडे खराब नाही होतील का? तर म्हणते बा साहेब तुम्ही सगळं काढल्या, बनाने काढून टाका ना म्हणते, बनाने काढून टाका.
ओके मा
तो तो माणूस पहिला शरीर भुकेचा माणूस, त्याला काय माहित होते बाई असं असं करणार आहे म्हणून. त्यानं काय केलं ना, आपली बन्यान अशी काढली, काढायला गेली, जशी त्याच्या डोळ्याजवळ बन्यान आली, हिनं जे खपाखप खपाखप चाकूचे वार केले, पुरा सपासप पुरा जागी चित जागी डान्स खतम बिलकुल.
जा.
इसके बाद तू ऐसा करेगा नहीं. हा म्हणजे तो मेलाच तर करणार कुठं, पण तो म्हणे मला सोड मला सोड. तेव्हा ती बाई म्हणायला बसली, ए नालायका, अरे तू एवढा कलंका कलंकित माणूस, तू सगळ्या बायांना उपभोगलास, तुला कोणीच नाही भेटली म्हणे, ही एक एकमेव बाई माई मुलगी मी भेटली. समजलं काय? असं कोणाच्या आया बहिणीशी अब्रूशी खेळायचं नाही. आ म्हणा म्हणून म्हणतात माझे मायबाप हो की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
क्या बात है.
आणि तुम्हालाही सांगायचे माझ्या माय मावल्यांनो, ह्या इथे बसले आहेत ना, लहान लहान याला झाशीची राणी बनवा, याला झलकारी देवी बना. आजकालच्या पोरींना सांगा की तुम्हाला झाशीची राणी झलकारी देवी म्हणून जगायचं आहे, राणी लक्ष्मीबाई म्हणून जगायचं आहे. समजलं काय? आजकालचे लोक चांगले नाही आहेत, आजकालच्या जमान्यात चांगलं नाही, म्हणून आपण आपला माणूस किती जीवन जगायचं, निव्वळ लफडेबाजी करण्यामध्ये जीवन जाऊ द्यायचं नाही. हा नाही तर इकडे लग्न होते आणि पोट्टी तिकडे, म्हणजे सगळ्या जुळले बरोबर, पोरगी तिकडं नऊ दो ग्यारा आणि पोट्टाही माईबापाचा विचार करत नाही आजकालच्या पोरी. म्हणून तुम्हाला सांगतो माझ्या लेक लेकींनो की आई वडिलांचा विचार करा रे. अरे लहानापासून तुम्हाला मोठं करतात, नऊ महिने नऊ दिवस तुम्हाला उदरामध्ये ठेवतात, त्या आई वडिलांचा विचार करा. आई वडील जेव्हा तुमच्या भल्याचंच करतील, तुमच्या वाईटाचं काही करणार नाही. समजले का? सफेद कपडे खिसे खाली. आजकालच्या पोरी दोन दोन पांढरे कपडे घालून दिसलं पोट्ट का चालले त्याच्या मांग मांग, तिकडे जाऊन मग ड्रामामध्ये भरायला सुधरत नाही पोरीचे तुकडे करू करू.
हो ना.
हा आणि मग फ्रीजमध्ये भरून ठेवते, मग आपल्या मायबापाची आठवण येते, मम्मी पप्पा मला मारते का, मग का करणार?
पहिले नाही समजलं.
म्हणून म्हणतो पहिलं विचार करा, आपल्या आईबापाची इज्जतच्या वाट्या मांडू नका. समजलं का? बाबासाहेबाचा संविधान वाचा, शिवाजी महाराजाला आचरणामध्ये आणा, माता सावित्रीबाईचा आदर्श घ्या हो. माता बाईनी सावित्रीबाई फुलेंनी शाळा काढल्या, महात्मा ज्योती फुला बा फुलेंनी शाळे शाळा काढल्या, शिक्षणाचं महत्त्व दिलं, तसा वाईट उपयोग करायसाठी नाही माझे माझ्या मायबाप हो. चांगला विचार करा. आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे या विचारावरती नानची जीवतोडे प्रॉपर्टी डीलर साहेब मुक्काम खापरी सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून शंभर रुपयाचा सफर मिळालेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप आभारी आहे. आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे, हो पूर्वीचा काळ मनुवाद हुकुमशाही,
पूर्वीचा काळ मनुवाद हुकुमशाही, पूर्वीचा काळ मनुवाद हुकुमशाही,
हो भटा ब्राह्मणाचा धंदा तो कसाई, शास्त्र पुराणाचा झगडा माहिती आहे का? गाभाऱ्यात मूर्ती असे बाहेर पातुका अर्ध्यामध्ये लावला, हो हो, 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 अर्ध्यामध्ये लावला, अर्ध्यामध्ये लावला, तुम्हा घंटा समजते का? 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 आणि म्हणून या विचारावरती रामदासजी मांगे साहेब, विठ्ठलरावजी शेंडे साहेब, रामदासजी मांगे यांच्याकडून एकावन्न रुपये आणि विठ्ठलरावजी शेंडे यांच्याकडून एकवीस रुपये सप्रेम मिळालेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि म्हणून शाह साहेब म्हणतात, आप में वो शबाब नहीं तो मेरे सवाल का वो
जवाब नहीं.
शायर साहब तो आपने क्या दिया मेरा? कुछ भी नहीं दिया.
हाँ.
अरे पहले राउंड में शायर इतने गरजते नहीं, पहले राउंड में शायर इतने गरजते नहीं, और गरजने वाले बादल कभी
नहीं. नहीं. बरसते नहीं.
तुम में वो जज्बा नहीं, तुम कोई रोमियो नहीं, तुम में वो जज्बा नहीं, तुम कोई रोमियो नहीं.
नहीं नहीं. ना.
और मेरे सवाल का जो आपने जवाब दिया शायर साहब, मेरे सवाल का जो आपने जवाब दिया शायर साहब, वो झिरो टक्का भी बरोबर नहीं, झिरो टक्का भी बरोबर नहीं, झिरो टक्का भी बरोबर नहीं.
वय वय.
पुन्हा शाहीर साहेबांनी मला एक प्रश्न विचारला, तुझ्या नवऱ्याला नाही ठाव म्हणते काय, अं, हात लावू शकत नाही ती वस्तू सांगा म्हणते.
असं. बापरे.
तुमचा नवरा त्याला हात लावू शकत नाही, त्याला पाहू शकत नाही. तर शाहीर साहेब मी काय बोलले, नवरा पा, मी लग्न झालेलीच बाई आहे, मलाही एक मुलगा आहे आणि या ठिकाणी मला वाटतं नव्वद टक्के लोक लग्न झालेले आहेत, बाया लग्न नव्वद टक्के आहेत, काही काही कुंवारे आहेत फक्त, समजला पोट्टे. तर आपली जेव्हा डिलिव्हरी, बायांची जेव्हा डिलिव्हरी होते, जेव्हा तो नार नार फुल आपण ज्याला मरतो म्हणतो, तो जेव्हा नारफुल जेव्हा पडते तेव्हा आपला नवरा आपल्यासोबत राहते का मावल्यांनो? कोणत्या तरी बाईच्या, माझाही नव्हता माझ्यासोबत, तुमचा तरी होता का?
नाही.
तर नारफुल आपला नवरा पाहिजे का? तरी पाहिले का तुम्ही?
नाही.
कोणताच नवरा पाहत नाही, त्या नारफुलाला नवरा हातच लावत नाही शाहीर साहेब. त्या नारफुलाला नवरा हातही लावत नाही आणि नारफुल नवरा कधी पाहतच नाही, कोणताच नवरा पाहत नाही, कारण डिलिव्हरीच्या वेळेस नवरा जवळ राहतच नाही. हो, फक्त डॉक्टर किंवा सुई हे दोघं जण राहतात, तर त्या सुईनं सगळं त्याला फेकफाक करते आणि दवाखान्यामध्ये त्या नर्स लोक, म्हणून नवरा हा त्या बाईचा नारफुल पाहू शकत नाही आणि त्याला हातही लावू शकत नाही.
नाही. नाही.
हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आणि म्हणून मला समोर समोरच्या कडव्यामध्ये काय म्हणायचं आहे का? क्या बात है?